MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. बघूया आजची विशेष बातमी. देवराई फाउंडेशन अमरावती व चांदूर रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने बीज गोळे रोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. देवराई फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे वसुंधरेला समर्पित म्हणून देवराई फाउंडेशन अमरावतीकरिता सीडबॉल प्रकल्प 2024 अंतर्गत 10,000 बीज गोळे पुरवण्यात आले असून देवराई फाउंडेशन अमरावतीचे अध्यक्ष राजेश यशवंतराव शिरेकर यांच्या अथक परिश्रमाने चांदूर रेल्वे तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने शासकीय कर्मचारी, सामाजिक संस्था, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शासकीय व खाजगी संस्था, वैद्यकीय संघटना व औषध विक्रेते संघटना यांच्या प्रमुख उपस्थितीत शिरोडी वनपरिक्षेत्र मत्स्यबीज उत्पादन व पालन केंद्र चांदूर रेल्वे येथे शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता 600 बीजगोळे रोपण करण्यात आले. देवराई फाउंडेशनने पाठवलेल्या बीज गोळ्यामध्ये वड, पिंपळ, काटेसावर, शेवगा व चिंच अशा 5 प्रजातींच्या बियांचा समावेश असून वनश्री हीच खरी धनश्री हा अमूल्य संदेश उपस्थित मान्यवरांनी देऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. या कार्यक्रमाला देवराई फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश शिरेकर, बिपिन देशमुख, दीपक सोळंके, गटविकास अधिकारी तेजश्री आवळे, नगरपरिषद मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे, पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, वन अधिकारी RB Pawar Dhote प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण शर्मा यांनी केले. Bureau report, MB news, महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल जैनकर, चांदूर रेल्वे.
मागच्या वर्षी देवराई फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे आपल्याला देवराईसाठी आपल्याला रोपटे मिळाले होते. तर विदर्भात प्रथमतः आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये 25 देवराईंची त्या माध्यमातून आपण स्थापना केली आणि यावर्षी आपण त्यांना सीड बॉल्स मागितले, तर त्यांनी देवराई फाउंडेशन पुणे यांनी 10,000 सीड बॉल्स दिले. त्याच्यामध्ये हे सर्व विनामूल्य करण्यात आलं, कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात नाही आलं. आणि आम्ही वेगवेगळ्या NGOs, वेगवेगळ्या संस्था, सामाजिक संस्था, काही ग्रुप्स जे सतत प्लांटेशन्समध्ये कार्यरत असतात आणि काही व्यक्ती, तर यांच्यामार्फत हे 10,000 सीड बॉल्सचं वितरण आमचं 30 जून रोजी पूर्ण झालं. आणि आता 3 तारखेपासून आम्ही याचं सीड बॉल्सचं रोपण हे सगळीकडे सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या 5 प्रजातींचे सीड बॉल्स आपल्याला मिळाले, हे सगळे मोठे होणारे झाड आहेत. वड, पिंपळ, चिंच, शेवगा आणि काटेसावर. तर आता बऱ्याच लोकांनी, आता आम्ही मेळघाट धारणीलाही आम्ही चाललो, एक मोठा ग्रुप चाललेला आहे. अमरावती शहराबाहेर जे वेगवेगळ्या तालुक्यांना रस्ते जातात त्या ठिकाणी मोकळ्या जागेत त्याचं प्लांटिंग करत आहे. आणि आज अत्यंत इथे आनंद होत आहे की पवार साहेब आहेत की ज्यांच्या माध्यमातून आपल्याला या वनक्षेत्रामध्ये सीड बॉल्सचं रोपण करण्याची संधी मिळाली. आम्ही त्यांचा आभारी आहे. आणि चांदूर रेल्वे पत्रकार संघ अध्यक्ष श्री प्रवीण शर्मा आणि माझे सगळे पत्रकार बंधू, BDO madam, Khandar madam आणि सगळे बंधू भगिनी, या सगळ्यांचा मी आभारी आहे की त्यांनी इथे स्वतःमध्ये आपण आलात आणि या सीड बॉल प्लांटिंगमध्ये आपण सगळे सहभागी होतात.
देवराई फाउंडेशनतर्फे या ठिकाणी चांदूर रेल्वे येथे होत असलेल्या 10,000 सीडबॉलचं रोपण जे आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे, काय सांगाल? न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज या ठिकाणी होत असलेल्या बीज गोळे रोपण्याच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आपण?
आज चांदूर रेल्वे परिक्षेत्रामध्ये मराठी पत्रकार संघ व देवराई फाउंडेशन यांच्या संयुक्त वतीने सीडबॉल वनक्षेत्रामध्ये टाकण्यात आले, ज्यामुळे वृक्षाच्छादित क्षेत्र वाढून वनाचे क्षेत्र वाढवले जाईल. तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी चांदूर रेल्वे यांच्या कार्यालयासमोर एक पेड माँ के नाम या योजने संकल्पनेतून कमी किमतीच्या दरामध्ये रोपे विक्रीचा स्टॉल लावण्यात आला आहे. तरी माझी अशी विनंती आहे की एक रोप लावून त्याचे संगोपन करावे.
धन्यवाद.